रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे बघा, आज आम्ही अदीनाथ कारखाना इथं आज मुक्काम आहे बघा आमचा. आणि हे पावसाअभावी काय आप मला ते दाखवता आलं नाही आगमन, पण आता हरिपाठ चालू झालेला आहे बघा. मी आपल्याला हरिपाठ दाखवतो. मोबाईल स्विच ऑफ झाला होता, जाऊ द्या चला. रामकृष्ण हरी, जय राम जय राम जय श्रीराम जय हरी.
मनाची मने गुंफियला
मोबाईल चार्जिंग लावलेला होता.
मनाची मने गुंफियला केला, मनाची मने गुंफियला केला, हरी हरी मनाची मने गुंफियला केला, मनाची मने गुंफियला केला, केला.
कृपादान तुमचे माझी सांगाता तुलसी
करा क्षमा अपराध महाराज,
करा क्षमा अपराध महाराज.
तुका
जवळ या, जवळ या, चला करू चला चलो चलो चला चला चलो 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 चला चलो फिरा गर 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 फिरा चला चलो चला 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 चलो चला चला चलो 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 चला चलो चलो चला चलो चलो चला चलो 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 वा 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 थोडक्यात थोडक्यात घ्या.
हे बघा, हे बुगडे साहेब आहेत, डेप्युटी इंजिनियर बघा इथले, आणि महाराजांची पालखीत महाराजांची भेट घालायला आल्यात बघा हे. धन्यवाद. आज म्हणजे काय आहे, आज जरा थोडं पावसाचं वातावरण आहे आणि इथे एक तर लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आज बघा लगेच जेवणालाच बघा सहाच्या आतच जेवण हरिपाठ झाला बघा आता, आणि लगेच लोक जेवणाला बसले बघा. कारण काय आहे, पावसाचं वातावरण जरा इकडे जास्त आहे, त्यामुळं नंतर नंतर जेवण जेवण होणारा लोक बसवले बघा, आणि मग नंतर कीर्तन होईल. पण हे पावसाचं वातावरण जरा खराब असल्यामुळं लोकांचं हाल न होण्यासाठी पहिले सहा वाजताच लोक जेवायला बसवले बघा. जेवण पहिलं प्रसाद घेऊन नंतर महाराज म्हणले कीर्तनाचं बघू, पाऊस नाही तर कीर्तन होईल. तर आज काय म्हणजे जास्त काही दाखवता येत नाही. जेवायला बसले का? बरं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर असं आहे बघा, आज हे संपूर्ण आता या इकडे स्वयंपाक पण इकडं तयार चाललाय बघा. इकडं पण लगेच दुपारीच त्यांनी तयार केलं बघा स्वयंपाक, आणि लगेच जेवण चाललंय बघा. हे बघा महिला पण सगळ्या जेवायला बसल्यात बघा इथं, हे सगळे बसल्यात बघा जेवायला.
तर इकडं स्वयंपाक पण चालू आहे बघा इकडे, कारण पावसाचं वातावरण म्हणजे काही सांगता येत नाही, पण लोकांना जेवण सुद्धा देणार नाही असं अवस्था आहे बघा इथं आता. हा आदिनाथ कारखाना आहे, हा रामकृष्ण हरी अदीनाथ कारखाना आहे. हा बोला. हा हे काय निघाले ना तुमचं? काय हे काय निघाले निघाले सगळं निघाले. हो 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 हो. हा हे कारखाना असल्यामुळं हा इथं लाईटची पण व्यवस्था नाही आहे बघा. इथं लाईटची पण व्यवस्था नसल्यामुळं मग ते लगेच उरकून घ्यायला सांगितलं जेवणाचं. वारं पण भरपूर सुटलेलं आहे, असं काही जास्त दाखवता येत नाही. हा कुठे गेल्यात काय माहिती आता मला.
जेवाया पुढे खेळू आपण एक करतवर उठल्या नाही तर.
नाही गेले असेल तिकडं, मी काय तिकडे गेलो नाही परत.
मला म्हणले, आम्हाला म्हणले चला पुढे, आम्ही आलो.
हा मग नाही आल्या त्या पुढे. असं असेल इथं असं तर हे बघा. हा हा हा
आता काही जेवताना
हा हा बरं आहे. आता हे पावसा पाण्याचं उरकून घेतलं, जर पाऊस नाही आला तर कीर्तन होईल बहुतेक, नाही तर हा सगळं आहे सगळं जेवायचं. हे काय लोक म्हणजे सगळे ताटं घेऊन तयार आहेत सगळे. हा
तुम्ही सांगा म्हणा पिशी कुणाची आहे,
हा या काय म्हणता
आमच्या गाडीत पिशी दिली होती त्या बायला म्हणा इकडे रथापाशी.
का बरं पिशवी? मग याच्यात कसं काय सांगायचं? माईक मध्ये सांगायचं का याच्यात सांगायचं? <laughs> माईक मध्ये सांगायचं. हे आमचे महाराज आहेत, हे दमत्या दिवसभर सारखंच त्यांना पखवाज चालवायचे. एकच माणूस आहे, पाडणं जोडीदार नाही कोण चांगला. कीर्तन करायचं, हरिपाठ करायचं, सकाळी काकडा करायचं, वाटणी पण सगळं हरिनाम म्हणत चालायचं, रामकृष्ण हरी. बरं आहे, परमेश्वर त्यांना ताकद देतोय, माऊली ताकद देतोय, चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. हा बस महाराज, तुमचं नाव काय म्हणले? हे बघा, हे माणिक बनकर आहेत बघा. हे पहिल्यापासून या निंबराज महाराजाच्या वारीमध्ये असतात बघा. आणि त्यांनी कोरोनाच्या काळात सुद्धा ते पताका घेऊन इथं पंढरपूरला आले होते बघा. तुम्ही का सायकल पायी आलते का गाडीवर आलते? टू व्हीलरवर आलते बघा. मग यांनी म्हणजे कोरोनाच्या काळात सुद्धा यांनी वारी केली, यांनी वारीचा खंडन नाही केला बघा. आतापर्यंत तुमच्या किती वाऱ्या झाल्या बरं? अठ्ठावीस वाऱ्या. अरे बापरे, मग तुम्ही रेकॉर्ड ब्रेक केले म्हणायचं. रेकॉर्ड ब्रेक वारी, न non stop non stop record break वारी बघा अठ्ठावीस. धन्यवाद महाराज तुम्हाला. हा अठ्ठावीस वाऱ्याचे रेकॉर्ड केले त्यांनी.
तुमच्या किती माऊली वाऱ्या झाल्या तुमच्या? तुमच्या किती झाल्या?
पंधरा.
पंधरा. हा नाही, अशी पंधरा पंधरा वारी वीस वारी आहेत, पण अठ्ठावीस वाला आज मला हे पहिलेच बनकर साहेब भेटले बघा महाराज. अठ्ठावीस वाऱ्या म्हणजे जोक नाही. आणि नॉन स्टॉप म्हणजे कोरोना सुद्धा त्यांनी खंडन नाही केलं, याला महत्व आहे. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कोणत्या वयाची?
कृष्ण कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.